नमस्ते माय टू फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत हे तुम्हाला थंबनेल पाहून लक्षात आलंच असणार आहे. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण आपले जे केस आहेत त्यांना नॅचरल बर्गंडी कलर कसा आणायचा हे या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तेही नॅचरल वस्तू वापरून. बघा, पार्लरमध्ये तुम्ही गेल्यानंतर तुम्हाला वाटेल तो म्हणजे तुम्हाला जो आवडेल तो कलर केसांना तुम्ही आणू शकता, पण त्याचे दुष्परिणाम खूप जास्त आणि खूप भयंकर असतात. तर त्या कलरने होतं काय, केमिकल भरपूर प्रमाणामध्ये वापरलं जातं आणि त्यामुळे होतं काय की तुमचे जे केस आहेत ते डॅमेज होतात, तुटतात, गळतात. शिवाय बऱ्याचदा होतं काय की या भरपूर केमिकलच्या वापरामुळे तुमचे जे केस आहेत ते पांढरे सुद्धा व्हायला लागतात. तर इतके सारे दुष्परिणाम तुम्हाला हवे आहेत की नॅचरल कलर हवा आहे हे आता तुम्ही ठरवायचंय. ज्यांना पण नॅचरल कलर हा हवा असेल तर हा व्हिडिओ जो आहे तो अजिबात स्किप करायचा नाहीये. स्टेप बाय स्टेप सगळ्या प्रोसेस ज्या आहेत त्या मी सांगणार आहे आणि खूप मोजक्या वस्तू वापरून आपण हा कलर आणणार आहोत आणि शिवाय आपले केस जे आहेत ते मजबूत, दाट आणि सिल्की शायनी सुद्धा बनवणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करू. आपल्या केसांना नॅचरल बर्गंडी कलर आणण्यासाठी आपल्याला हवं आहे एक बीटरूट. खायचं जे बीट असतं ते हवं आहे. इथं माझ्याकडे खूप मोठं बीटरूट आहे, त्यातलं मला अर्धच हवं आहे. आता इथं जे आपण बीट घेतलेलं आहे त्याला तुम्ही हवं तर मिक्सरमधून वाटून घेऊ शकता, नाही म्हणलं तर किसणीने किसून घेऊ शकता. आता तुमची मर्जी, इथं तुम्ही कोणत्याही पद्धतीनं, फक्त लक्षात ठेवायचं आहे याला आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून या बीटरूटमध्ये जो पण अर्क आहे, जो पण कलर आहे तो आपल्याला व्यवस्थित पूर्णपणे मिळेल एवढा प्रयत्न करायचा आहे. आता जर तुम्ही याला छोटे छोटे तुकड्यामध्ये जरी कट करून घेतला तरी चालणार नाही, कारण की पूर्णपणे संपूर्ण यामध्ये जो पण कलर आहे तो पाण्यामध्ये उतरत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, याला किसून घ्यायचं आहे बारीक किसणीने, नाही म्हणलं तर याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. तर इथं मी काय करते, याच्यावरची जी साल आहे ती काढते. इथं तुम्ही हवं तर साल काढा, न काढा काही हरकत नाही, पण मी साल काढलेली आहे आणि यातलं अर्ध बीट यूज करणार आहे. बघा, बीट खायलासुद्धा खूप जास्त हेल्दी असतं, सर्वांना माहीत असेल. याचं ज्यूस जे असतं ते सुद्धा खूप जास्त आपली जी स्किन आहे ग्लो करण्यासाठी मदत करतं. तुम्ही हवं तर दररोज थोडं थोडं का होईना बीट खा किंवा याचं ज्यूस पीत राहा. तर बीट जर तुमच्या खाण्यामध्ये नियमित आलं तर तुमची स्किन जी आहे, स्किनवरती चेहऱ्यावरती जे डाग धब्बे असतात ते सुद्धा जाण्यासाठी मदत होते. त्यासाठी नक्की ट्राय करा, दररोज थोडं का होईना बीटरूट खा किंवा बीटरूटचं ज्यूस पीत राहा. यामध्ये आवळा मिक्स करून सुद्धा याचा ज्यूस बनवता येतं. याची डिटेल रेसिपी जी आहे, याचं जे ज्यूस आहे ते कसं बनवायचं, काय बनवायचं याची सुद्धा मी रेसिपी तुमच्याशी शेअर केलेली आहे. या अगोदर बऱ्याच दिवसापूर्वी मी शेअर केलेली आहे. हवं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक नक्की देईन, तुम्ही नक्की चेक करू शकता. तर बीटच्या वरची जी स्किन आहे ती काढलेली आहे, हलकीशी पातळ लेअर असते, काढून घ्यायची आहे आपल्याला. आणि त्यानंतर मी एकदम छोट्या किसणीने याला किसत आहे. तुम्ही हवं तर परत सांगते की याला वाटून घेऊ शकता. तर इथं बघू शकता या पद्धतीनं अर्ध बीट जे आहे ते मी किसून घेणार आहे आणि अर्ध जे शिल्लक राहणार आहे ते असंच ठेवणार आहे. हवं तर त्याचं ज्यूस बनवता येईल. तर बघा या पद्धतीने एकदम बारीक किसून घ्यायचा आहे. हा जो नॅचरल कलर आपल्याला मिळतो तो आपल्या केसांवरती जो आहे कुठलाही साईड इफेक्ट सोडत नाही, उलट नॅचरल कलर असल्यामुळं आपल्याला याचे फायदे भरपूर होणारे आहेत. आपण ज्या पद्धतीनं आता ही जी संपूर्ण प्रोसेस करणार आहोत त्यामुळं आपल्या केसांना फायदाच मिळणार आहे, अजिबात कुठल्याही प्रकारचा तोटा होणार नाही. विकतचा जो कलर आपण वापरतो म्हणा किंवा केस पार्लरमध्ये जेव्हा आपण कलर करतो तेव्हा फायदे कमी आणि तोटे जास्त होतात, तुम्हाला माहीत असेल. तर बघा बीटरूट जे आहे अर्ध किसून घेतलं, त्यामध्ये पाणी घातलेलं आहे. साधारणतः 2 ग्लास इतकं मी पाणी घातलेलं आहे. आणि आता आपल्याला वापरायचे यामध्ये चहा पावडर. चहा पावडर आपल्या डॅमेज केसांना रिपेअर करते, त्यासाठी चहा पावडर आपल्याला घालायचे. साधारणतः 2 ते 2.5 चमचे, छोट्या चमच्याने साधारणतः मी 2 ते 2.5 चमचे चहा पावडर घातलेली आहे, जे की आपण घरामध्ये चहा बनवतो ती नॉर्मल चहा पावडर घालायची आहे. आणि यानंतर खूप जास्त इम्पॉर्टंट वस्तू आपण घालणार आहोत आणि ती कोणती तुम्हाला लक्षात येईलच आता. पण आपण आता हे जे बनवतो, हा जो कलर बनवतोय म्हणा किंवा हे जे डाय आता आपण बनवणार आहोत, नॅचरल डाय म्हणता येईल, ते खूप मोजक्या वस्तूपासून बनवणार आहोत. तर अगोदर सुरुवातीला बीटरूट घेतलं, चहा पावडर घेतली आणि आता जे मी टाकलेलं आहे ते आहे अलसी म्हणजेच की जवस. तर जवस साधारणतः 2 चमचे मी यामध्ये घातलेला आहे. जवस काय करतं, आपले केस जे आहे ते स्मूथ बनवण्यासाठी आणि स्ट्रेट बनवण्यासाठी मदत करतं. या 3 वस्तू मिक्स केलेल्या आहेत. आता याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, साधारणतः 5 ते 6 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा जो कलर आहे म्हणजे चहा पावडर आणि बीटरूट आणि जवस जे घातलेलं आहे याचा संपूर्ण अर्क जो आहे तो पाण्यात उतरेल. यासाठी आपल्याला 5 ते 6 मिनिट याला उकळून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर बघा उकळल्यानंतर साधारणतः 5 ते 6 मिनिट असंच ठेवायचं आहे मीडियम टू स्लो गॅसवरती. आणि त्यानंतर लगेच आपल्याला काय करायचं आहे, गरम गरममध्येच याला काय करायचं आहे, गाळून घ्यायचं आहे. जेव्हा पण आपण याला थंड होऊ देतो तेव्हा हे गाळलं जात नाही म्हणा किंवा व्यवस्थित ते खाली पडत नाही पाणी, त्यासाठी आपल्याला गरम गरम गरमागरममध्येच याला गाळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही कपड्याने वस्त्रगाळ करून घ्या, नाही म्हटलं तर या पद्धतीने गाळणीने तुम्ही गाळून घ्या. जर तुम्ही बीटरूट जे आहे ते मिक्सरमधून वाटलेलं असेल तर तुम्ही नक्की वस्त्रगाळ करावं एवढं मी सांगेन. तर लक्षात आलं असेल तुम्हाला याला गरम गरम का आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे आहे हे व्यवस्थित गाळलं जाईल. नाही म्हटलं तर होतं काय माहिती आहे का, यामध्ये आपण जवस घातलेला आहे, नंतर हे जर पाणी थंड झालं तर मग गाळलं जात नाही, कारण की एक चिकटसरपणा या पाण्याला येतो. तर बघा आता गाळलेलं आहे, याला थंड करून घेऊ आपण. फॅनखाली ठेवा आणि थंड करा. आणि थंड झाल्यानंतर आता हे जे पाणी आहे या पाण्यामध्ये आपल्याला मेहंदी भिजवायची आहे. आता मेहंदी कोणती वापरायची हा प्रश्न नक्की येणार आहे, त्यामुळे सांगते की मेहंदी जी आहे ते मी तरी नुपूर वापरते. जर तुम्हाला नुपूर नाही मिळाली तर तुम्ही गणपती छाप वापरू शकता, पतंजलीची वापरू शकता. पण लक्षात ठेवायचं आहे, जी पण मेहंदी आपण वापरतोय ना ती नॅचरल हवी, कुठलंही केमिकल त्यामध्ये ॲड नसावं. तर इथं नॅचरल मेहंदी आपण टाकलेली आहे, या आपण जे पाणी बनवलेलं आहे त्यामध्ये टाकलेली आहे. साधारणतः मी इथं 6 मोठे चमचे मेहंदी घातलेली आहे, अंदाजे घातले पण अंदाज सांगते मी की 6 मोठे चमचे मेहंदी ॲड केलेली आहे. आणि आता व्यवस्थित गाठी ज्या आहेत आपल्याला फोडून घ्यायची आहेत, हलवत हलवत फोडून घ्या. जर तुम्हाला अशा पद्धतीने अंदाज येत नसेल तर तुम्ही थोडी थोडी मेहंदी टाकत जा आणि त्यानंतर एक अशा पद्धतीने पेस्ट जी आहे ती तयार करा. तर बघा लगेच तुम्हाला लक्षात येत असेल की याचा जो कलर आहे मेहंदीचा कलर न राहता याला एक लालवटपणा, या कलरला जो आहे तो लालवटपणा आलेला आहे आणि हेच आपल्याला हवं आहे. कुठल्याही प्रकारचा आपण रंग यामध्ये मिक्स केलेला नाही आहे. मेहंदीचा रंग जो असतो तो ऑरेंज टाईपमध्ये असतो, म्हणजे केशरीमध्ये असतो, कधी कधी खूप जास्त जर डार्क असेल तर लाल होतो, पण ही नॅचरल मेहंदी आहे त्यामुळे याचा कलर जो आहे तो हलकासा ऑरेंज म्हणजेच की भगवा येतो. आणि आपलं बीटरूट जे आहे ते कोणत्या रंगाचं आहे, डार्क गुलाबी रंगाचं आहे. तर या दोन्हीचं कॉम्बिनेशन बनवून आपल्या केसांवरती मरून कलर म्हणजेच की बरगंडी कलर येतो. तर यासाठी या 4 ते 5 वस्तू आपण वापरल्या आहेत. कोणत्या वस्तू वापरल्या, बीटरूट, चहा पावडर, जवस आणि मेहंदी, बस एवढ्याच वस्तू वापरलेल्या आहेत. 4 वस्तूमध्ये हा आपला नॅचरल पॅक जो आहे, नॅचरल कलर म्हणू शकता, तो तयार आहे. बघा साधारणतः याला 10 मिनिटच तुम्ही असंच ठेवून टाका. 10 ते 15 मिनिटांनंतर लगेच मेहंदी तुम्ही लावू शकता.
तर ताईंनो, तुमच्या लक्षात आला असेल की हा जो नॅचरल बर्गंडी कलर आपण केसांवरती आणणार आहोत तो किती सोप्या पद्धतीनं आणता येतो. आता ज्यांना कोणाला हा कलर आवडतो त्यांनी ही जी मेहंदी आहे, या पद्धतीनं जी मेहंदी भिजवलेली आहे ती मेहंदी यूज करायला सुरुवात करा. पहिल्या वापरामध्ये थोडासा लाईट कलर येईल, पण दुसऱ्या वापरामध्ये ही जी मेहंदी तुम्ही दुसऱ्या सेकंड टाइम तुम्ही वापरता तेव्हा मात्र एकदम परफेक्ट नॅचरल बर्गंडी कलर तुम्हाला मिळणार आहे. तर आशा करते व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करत जा ताईंनो आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं महत्त्वाचं असतं, जेणेकरून माझे जे नवीन व्हिडिओ आहेत तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.